Nashik जिल्ह्यातील बागलाण परिसरात आजही अनेक गुप्त, शांत आणि साहसी किल्ले दडलेले आहेत. त्यापैकी एक अपरिचित पण अतिशय देखणा अजमेरा किल्ला. अजमेर सौंदाणे गावातून चार किमीवर येताच तुम्हाला दिसते स्वच्छ, शांत आणि सुंदर पहारेश्वर मंदिर. इथूनच अजमेरा किल्ल्याचा खरा प्रवास सुरू होतो. मंदिरातून पुढे दहा मिनिटात माऊली आणि म्हसोबा खडक दिसतात आणि मग पायवाट दाट झाडी चिरते. दोन डोंगरांच्या घळीतून चढाई सुरू होते. साधारण एक ते दीड तासात तुम्ही किल्ल्याच्या उद्ध्वस्त प्रवेशद्वारापाशी पोहोचता. आत प्रवेश केला की दिसतो विस्तीर्ण गडमाथा. उजवीकडे उद्ध्वस्त घरे, डावीकडे तलाव, पुढे महादेवाचे पिंड असलेले मंदिर आणि थोडे पुढे दोन पाण्याची टाकी. यातील पाणी पिण्यायोग्य नाही. गडाच्या सर्वात उंच टोकावर पोहोचताच दिसतात बागलाणचे दैदिप्यमान किल्ले करहा, बिष्टा, दुंधा आणि संपूर्ण दुंधेश्वर रांग. हा किल्ला मोठा नाही, पण त्याची शांतता, रांगडं सौंदर्य आणि चौकीगडाचे ऐतिहासिक अवशेष हे साहसप्रेमींच्या मनावर राज्य करतात. जर तुम्ही निसर्ग, इतिहास आणि ट्रेकिंगचे खरे प्रेमी असाल, अजमेरा किल्ला नक्की भेट द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अजून अशीच रोचक ठिकाणे आम्ही तुम्हाला घेऊन येणार आहोत.